कोण होती ती? भाग सातवा. ठीक आहे. पण नक्की तुम्हाला फेरा नाही ना पडणार? अहो खरंच नाही. तुम्हाला हवं तर माझ्या ऑफिसचा ॲड्रेस सांगतो. गुगलवर चेक करा. तो एवढं म्हणत होता त्यामुळे तिलाही नाही म्हणता आलं नाही. ती तिची छत्री सावरत त्याच्या गाडीजवळ आली आणि गाडीत बसली. आता पुढे. त्याला तर स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटत होता. कुठे संधी शोधत होता आणि संधी समोरून चालून आली. त्याने गाडी सुरू केली. ती छत्रीतही पावसाने थोडीफार का होईना भिजली होती. त्याने एक नजर तिच्याकडे टाकून एसी बंद करून हीटर ऑन केला. Thank you, तिने हसून म्हटलं. पर्समधून रुमाल काढून तिने चेहरा, हात, मानेवर, गळ्यावर आलेले पाण्याचे काही थेंब पुसले. राजेश चोरट्या नजरेने तिला कळणार नाही असं तिच्याकडेच पाहत होता. तिने आज फिक्या गुलाबी रंगाची साडी घातलेली. पदर व्यवस्थित पिनअप केला होता. क्लचरमध्ये बांधलेले तिचे केस तिने एका साईडला घेतलेत, त्यामुळे गोरी मान आणि पाठ चकाकत होती. ओठांवरचं पिंक लिपस्टिक अगदी साजेसं होतं. तिच्याकडे बघताना मोठ्या मुश्किलीने राजेश ड्रायव्हिंगवर कॉन्सन्ट्रेट करत होता. तुम्हाला सवय नसेल ना इथल्या गर्दीची? तो संभाषण सुरू करण्यासाठी म्हणाला. तसंही ब्रोकरच्या ऑफिससमोर ती मुंबईत नवीन असल्याचं सांगितलं होतं तिने. मग याने तोच संदर्भ वापरला. नाही ना, इथे सगळेच फारच घाईत असतात. सॉरी हं, मी तुम्हाला तुमचं नावच नाही विचारलं अजून. काही हरकत नाही. मी Rajesh, Rajesh Shirke, H N automobile कंपनीमध्ये कामाला आहे, सेल्स डिपार्टमेंटमध्ये, त्याने सांगितलं. तेवढ्यात ती शिंकायला लागली. तुम्हाला सर्दी झाली वाटतं भिजल्याने. मुंबईचा पाऊस मानवला नाही तुम्हाला. नाही नाही, बोलता बोलता तिला दुसरी शिंका आली. ते ॲक्च्युली त्या त्या चाफ्याच्या फुलांची ॲलर्जी आहे मला, तिने समोर बोट करत म्हणाल सांगितलं. त्याच्या गाडीत गणपतीच्या मूर्तीला चाफ्याच्या फुलांचा हार घातला होता. मी काढू का? तुम्हाला त्रास होणार असेल तर. नाही नाही नको. देवाला वाहिलेली फुलं कशाला काढायची? तिने नाही म्हटलं. Are you sure? हो हो, बोलत तिने पदर रुमाल नाकाला धरला. बाय the way, तुम्ही मूळच्या कुठच्या? मी मी नाशिकची आहे. अरे काय सांगता? मी सुद्धा नाशिकचाच आहे. पाच वर्षे झाले मुंबईत असतो. पोटापाण्याचा सवाल, नोकरीनिमित्त, तो हसून म्हणाला. त्यावर तिनेही मान डोलावली. हो का? किती योगायोग आहे बघा. नाशिकमध्ये असलेले आपण इथे मुंबईत येऊन भेटलो. आपल्या शहरातलं कोणीतरी भेटलं म्हणून तिलाही छान वाटलं. पण हा योगायोग समोर आणखी किती योगायोग घडवणार होता ते त्या परमेश्वरालाच ठाऊक. ती सुद्धा नाशिकची आहे म्हटल्यानंतर राजेशचं काम आणखी सोपं झालं. तिने ना ती नाशिकला कुठे राहते वगैरे ॲड्रेस सांगितला. त्यानेही त्याचा पत्ता सांगितला. मग जरा वेळ नाशिकच्या गप्पा झाल्या. आधी मी नाशिकला जॉब करायचे, पण मग इथे एका चांगल्या कंपनीत नोकरीची ऑफर आली म्हणून इकडे शिफ्ट झालेले, तिने तिच्याबद्दल माहिती सांगितली. वाह! छान छान. मुंबईत बऱ्याच अपॉर्च्युनिटीज असतात. बाय the way, घरी कोण कोण असतं तुमच्या? त्याने विचारलं. मी आणि आई बाबा, तिघेच. तुमच्याकडे कोण कोण असतं? तिनेही विचारलं. सेम, मी आणि आई बाबा. म्हणजे मी आता इथे असतो, बाबा रिटायर्ड झालेले आहेत.
तुमचं इथे आणखी कोणी नाही का ओळखीचं? त्याने विचारलं. असं जवळचं म्हणून कोणीच नाही, नातेवाईक वगैरे. एक दोन मैत्रिणी आहेत, पण एवढ्या संपर्कात नाही मी त्यांच्या. राजेशच्या दृष्टीने हा पॉझिटिव्ह पॉईंट होता. बोलता बोलता तिचं ऑफिस आलं. हे घ्या, आलं तुमचं ऑफिस. तो गाडी थांबवत म्हणाला. Thank you. तुमचे खूप आभार, नाहीतर भिजत यावं लागलं असतं आज मला. बस पण आली असेल की नाही देव जाणे. Thank you काय, मी बोललो ना तुम्हाला वाटेतच आहे म्हणून ऑफिस. आणि तसंही तुझं हे भिजलेलं रूप फक्त आता मी पाहणार. शेवटचं वाक्य तो मनातच म्हणाला. नकळत डोक्यात आलेल्या या वाक्याने त्याने स्वतःच्या हिमतीची स्वतःलाच दाद दिली. ओके बाय, ती म्हणाली. तिचा नंबर मागावा हा विचार डोक्यात आला, पण तो उतावीळ ठरला उतावीळपणा ठरला असता. तसंही अवंती ही इतर मुलींप्रमाणे गळ्यात पडणारी नक्कीच नव्हती. वेगळी होती. त्यामुळे तिच्या बाबतीत फारच धीराने घ्यावं लागणार होतं त्याला. त्याचा प्लान डोक्यात अगदी व्यवस्थित आखून ठेवला होता तो, जेणेकरून तो तिच्याशी नेहमी संपर्कात राहील. तो ऑफिसला आला. जरा महत्वाची कामं आटपून तो गंगाधरच्या म्हणजे त्याच्या बॉसच्या केबिनमध्ये गेला. May I come in sir? Yes yes, come in Rajesh. Sir, हे प्रेझेंटेशन एकदा बघून घ्या तुम्ही. काही चेंजेस असतील तर मी लगेच करून घेतो. दिल्लीच्या दोन्ही प्रोजेक्टसाठी त्याने प्रेझेंटेशन बनवलं होतं. गंगाधर लक्षपूर्वक ते प्रेझेंटेशन पाहत होते. Good job. तुला इन्व्हॉल्व करण्याचा माझा निर्णय योग्यच होता. You did a superb work. Thank you sir. Sir, ते माझ्या तिकीट्सचं वगैरे. तू रीनाकडून तुझे तिकीट्स वगैरे बुक करून घे. हो हो. Thank you. Sir, actually आणखी एक विचारायचं होतं. बोल ना. सर, आपण आपल्या कंपनीचा कोणी डिस्ट्रीब्युटर का नाही ठेवत इथे मुंबईमध्ये? राजेश, आपलं हेड ऑफिस आहे इथे. सगळी सेल्स टीम इथेच असते. मग वेगळ्या डिस्ट्रीब्युटरची काय गरज आहे? पण सर, आपण अगदीच छोट्या छोट्या ऑर्डर नाही ना घेत. मग त्या सगळ्या ऑर्डर्स कॉम्पिटिटर्सकडे जातात. अशा वेळी जर आपण एखादा डिस्ट्रीब्युटर ठेवला तर फायदाच होईल. म्हणजे त्या छोट्या छोट्या ऑर्डरचं तो बघेल. मी म्हणालो तसं झाला तर फायदाच होईल कंपनीला, नुकसान तरी नक्कीच नाही. राजेश म्हणाला. तू बोलतोय ते बरोबर आहे, पण डिस्ट्रीब्युटरशिपसाठी बरेच क्रायटेरिया असतात आणि असा डिस्ट्रीब्युटर शोधायचा कुठे? तुम्ही नका काळजी करू सर त्याची. माझ्या लक्षात आहे एकजण. मी बघतो. ठीक आहे, तू एक चांगलं प्रपोजल बनव, मी मॅनेजमेंटसमोर ठेवतो. बघूयात, फायनल झालं तर समोर जाता येईल. गंगाधर म्हणाले. ठीक आहे सर. तो आनंदाने गंगाधरच्या केबिनबाहेर पडला. ॲक्च्युली अवंती एका डिस्ट्रीब्युटरच्या ऑफिसमध्ये काम करत होती आणि तेही ऑटोमोबाईल डिस्ट्रीब्युटरच्या. त्याला माहिती होतं. तसे त्यांचे पण पूर्ण भारतभर ऑफिसेस होते आणि अवंतीही सेल्स सपोर्टमध्ये होती. तेव्हा आपल्या कंपनीच्या प्रॉडक्टची डिस्ट्रीब्युटरशिप जर तिच्या कंपनीला मिळाली तर ऑफिशियली तिच्या संपर्कात राहता येणार होतं. शिवाय बाहेरचे टूर वगैरे सगळेच मॅनेज करता आलं असतं. त्याने काढलेल्या तोडग्यावर त्याने स्वतःचंच तोंड भरून कौतुक केलं. बघूयात आता राजेशने आखलेला प्लान कितपत सक्सेसफुल होतो ते. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करूया. भेटूया लवकरच. Thank you.